श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या लहानपणीच्या काही ज्या आठवणी आहेत त्यांना उजाळा देणार आहोत. आपल्या लहानपणी असं कुल्फी भेटायची, त्याला आपण गारेगार म्हणायचो आणि जे काका घेऊन यायचे त्यांच्याकडून आपण धावत जाऊन असे गारेगार घ्यायचो. त्याची रेसिपी मी आज इथे शेअर करणार आहे. खूप सुंदर हे गारेगार बनवून तयार झाले होते आणि टेस्ट देखील खूप छान आलेली आहे. बघा किती सुंदर, माझ्या मुलांना देखील हे गारेगार खूप आवडलेले आहेत. चला तर आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात आणि हे छान छान गारेगार करून खाऊयात. तर त्याच्यासाठी मी फक्त एक ग्लास पाणी गरम करून घेणार आहे. दोनच गारेगार बनवायचे होते म्हणून मी त्याच्यासाठी फक्त एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे साखर टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस चालू केलेला आहे, परंतु गॅसची फ्लेम हाय नाही तर मीडियमच ठेवायची आहे. आणि हे पाणी आता आपल्याला फक्त आटवून घ्यायचं आहे. सत्तर टक्क्यापर्यंत आपण याला आटवून घेणार आहोत. मीडियम हाय गॅस करून आपण त्याला आटवून घ्यायचं आणि पाणी हे बघा आता आटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि या पाण्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आता हे पाणी मी दोन ग्लासांमध्ये ओतून घेणार आहे, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर ॲड करता येतील. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही आणखीन कलर किंवा फ्लेवर इथे ॲड करू शकता, परंतु मला दोनच करायचे होते म्हणून मी त्याच्यासाठी फक्त दोन कलर आणि दोन इसेन्स घेतलेले आहे. लाल आणि पिवळा दोन कलर घेतलेले आहे. आता दोन्ही ग्लासांमध्ये आपण कलर टाकूयात. एका ग्लासामध्ये आता पिवळा कलर टाकून घेत आहे. बघा कलर टाकल्यानंतर किती छान दिसत आहे. पिवळा कलर टाकून झाला की त्याला मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण लाल कलर टाकून घेणार आहोत. आता दुसऱ्या ग्लासामध्ये लाल कलर टाकलेला आहे, त्याला देखील व्यवस्थित मिक्स करायचं. ऑरेंज कलर करायचा असेल तर लाल आणि पिवळा दोघांना एकत्र करायचं, म्हणजे ऑरेंज कलर तयार होईल. याला देखील मिक्स केलेला आहे. आता पिवळा कलरसाठी मी इथे पायनॅपल इसेन्स वापरणार आहे आणि रेड कलरसाठी स्ट्रॉबेरी इसेन्स. आता पिवळा कलरचा जो ग्लास आहे त्याच्यामध्ये मी पायनॅपल इसेन्स चार पाच ड्रॉप टाकलेला आहे आणि जो रेड कलरचा ग्लास आहे त्याच्यामध्ये स्ट्रॉबेरीचे इसेन्स पाच सहा ड्रॉप टाकून घेतलेला आहे. आता इथे हे माझ्याकडे मोल्ड आहेत आपले कुल्फीचे मोल्ड, त्याच्यामध्ये मी आपले गारेगार सेट करण्यासाठी ठेवणार आहे. तुम्ही सगळे मोल्ड भरून घेतले, कुल्फीचे मोल्ड असतील ते भरून घेतले तरी चालतील. आता पिवळा कलर टाकून घेते. हे चार चोकोबारचे मोल्ड आहेत, त्याच्यामध्ये मी आता हे गारेगार सेट करण्यासाठी भरलेलं आहे. पिवळा झाला की लाल भरायचं, तुम्हाला वाटलं तर सगळंही भरून घेऊ शकता. आणि आता आपण याला सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. बघा आता याला फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे आणि फ्रीजचं टेम्परेचर इथे वाढवून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेस आपण टेम्परेचर फुल करण्यास विसरतो आणि रात्रभर किंवा चौदा ते पंधरा तास त्याला सेट करून घेणार आहे. आता आपले गारेगार तयार झालेले आहेत. बघूया कसे तयार झालेले आहेत. बघा, मुलं खूप एक्सायटेड होते की गारेगार काय आहे. त्यांनी गोला तर खाल्ला आहे, परंतु असे गारेगार आता मिळत नाहीत, म्हणून मी ही रेसिपी घरी ट्राय केलेली आहे. खरंच याला खूप छान टेस्ट आलेली होती. पायनॅपलचं इसेन्स टाकल्यामुळे त्याला खूपच चव आली. हे झालं पायनॅपलचं गारेगार. आणि आता आपण दुसरं बघूयात. दुसरं देखील खूप सुंदर तयार झालेलं आहे. बघा, कलर याचा किती छान आलेला आहे. पिवळामध्ये थोडासा लाल कलर मिक्स झाला, परंतु हा स्ट्रॉबेरीचा पूर्ण लाले लाल झालेला आहे. कलिंगडासारखाच त्याचा कलर आलेला आहे. हे बघा, पायनॅपल आणि स्ट्रॉबेरीचे दोन गारेगार तयार झालेले आहेत. तुम्ही इतर इसेन्स कलर वापरून वेगवेगळे गारेगार बनवू शकता किंवा फळं आहेत त्यांचा वापर करून देखील असे गारेगार करू करू शकता. बघा, किती सुंदर आणि टेस्टी गारेगार घरच्या घरी तयार झालेले आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.